आपल्या केळंबाईचं गाणे ये आई माऊलीचा केळंबाईचा.
मित्रांनो, आज आपण खरोशी गावाला आलेलो आहोत आणि आज मुसळधार पाऊस होतोय आणि या मुसळधार पावसातही आपण बघू शकतो फुल गर्दी, फुल म्हणजे एवढी की अ, खूपच गर्दी आज आहे आणि पाऊसही खूप आहे, भयंकर पाऊस आहे आणि तरीही अ, मोठ्या प्रमाणावर भक्त भाविक इथं आज अ, आई केळंबा माऊलीच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि आपण अ, बघतोय खूप म्हणजे खूपच गर्दी. आज संडे आहे, अ, रविवार असल्यामुळे अ, आता सध्या अकरा वाजलेत, पण अकरा वाजता आपण अ, बघ- बघतोय ही गर्दी आणि आपण आता सध्या मार्केटमध्ये अ, म्हणजे अ, माऊलीच्या दर्शनासाठी चाललोय आणि समोरच आपण बघतोय पूर्ण फुल गर्दी. इथून अ, म्हणजे आता सध्या आपण बाहेरच आहोत. आज अ, म्हणजे रात्रीपासून अ, फुल पाऊस आहे आणि आपण अ, या खरोशी गावातून वाहणारी अ, ही नदी पण पा-, पाहू शकतो. फुल भरलेली आहे नदी, एकदम अ, दुथडी भरून वाहते आणि त्याच्या साईडलाच हे अ, आई केळंबा मातेचं मंदिर आहे. आणि ही रात्रभर अ, फुल पाऊस असल्यामुळे अ, जी खरोशी गावातून वाहणारी नदी आहे ती एकदम दुथडी भरून वाहते. आपण बघू शकता पूर्ण नदी ही अ, दुथडी भरून वाहते. आज भयंकर पाऊस आहे आणि मुसळधार पाऊस पडतोय, तरी भाविकांची प्रचंड गर्दी आपल्याला आई केळंबा मातेच्या दरबारी अ, येताना दिसते. आणि मंदिरात जाताना आपल्याला आजूबाजूला अ, अशी कंदमुळांची अ, दुकानंही या साईडला लागलेली दिसतील, अ, कारण अ, हा जो अ, <clears throat> भाग आहे तो पूर्ण डोंगराळ आहे आणि एक निसर्गरम्य असा भाग आहे आणि सर्व ही कंदमुळं याच या इथल्या आजूबाजूच्या डोंगरात अ, डोंगरातील असतात.
आपण पूर्ण असं बघू शकतो, पूर्ण कंदमुळांची दुकानं आणि मुसळधार पाऊस, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी पाऊस साठलाय. पण भाविकांचा जो उत्साह, आनंद आहे तो काही कमी होताना दिसत नाही आणि मो- मोठ्या प्रमाणावर भाविक इथं आज अ, दर्शनासाठी आलेले आहेत. आणि आता तर अकरा वाजलेत, अजून अ, अजून भ- भरपूर. नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलोय नवसाला पावणारी, हाकेला धावणारी आई केळंबा माऊलीच्या दारी. मित्रांनो, आता आपण अ, मुख्य प्रवेशद्वारामध्ये आलोय केळंबा आईच्या आणि या प्रवेशद्वारामधून आपण आज जायचं आहे. आणि आज अ, पावसामुळे, पाऊस असला तरी खूप अ, अ, भाविक इथे आलेले आहेत. या या ठिकाणी आपण ओटी, हार, नारळ सर्व घेऊ शकतोय. या ठिकाणी आपल्याला मंदिराच्या गाभाराजवळही आपल्याला या सर्व वस्तू अ, मिळतात.
आईच्या चरणी प्रार्थना. खरोशी ग्रामस्थ आपले सहर्ष आभारी आहोत. धन्यवाद. कृपया देणगीदारांसाठी सूचना असेल, मंदिरात आता चार पाच देणगी गच्छ ठेवलेला आहे आणि देणगी गच्छच्या समोर न्यावे, कोणी मागून येऊ नये. धन्यवाद.
रात्री गर्दीच्या ओघात लहान मुलं हरवण्याचे या दोन तीन दिवसात बरेच प्रकरण झालेले आहेत. तरी सर्व भक्तगणांनी दर्शन घेताना आणि दर्शन घेतल्यावर पहिल्याच काउंटरवर गर्दी करू नका. चला पुढे.
ऋषभ जय जयेंद्र पाटील यांच्याकडून प- शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभारी आहे.
ईश्वरी सुखदेव दळवी, राहणार टिटवाळा, यांच्याकडून माऊलीच्या चरणी दोनशे एक रुपये देणगी आले. तर ग्रामस्थ मंडळ खरोशी आपले आभारी आहोत. माऊली आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो. या आईच्या
एकशे एक रुपये केलेले आहे.
आपल्या केळंबाईचं गाणे ये आई माऊलीचा केळंबाईचा. ये उगवला दिस बाई सोन्याचा, आई माऊलीचे बसनाचा. माझ्या केळंबाईचा, माझ्या आईला गो सजवा नवरात्रीचे सणाला, माझ्या आईला गो सजवा नवरात्रीचे सणाला. ये वा वा नाचो ये केळंबाईचा, आई माऊलीचा. आई तुला हाणीली साडी चोली, मान तुला देवो ग मंगलवारी,
मान तुला देवो ग मंगलवारी, मान तुला देवो ग मंगलवारी.
दर्शन दे ग तू आई माऊली, आलो तुझ्या गमी दरबारी,
आलो तुझ्या गमी दरबारी, आलो तुझ्या गमी दरबारी.
ये सजली आई मधी रंगान, ये सजली आई मधी संपान, सजली आई मधी
माऊलीचा,
माझे एकवीरा माऊलीचा. माझ्या आईला गो सजवा नवरात्रीचे सणाला, केळंबा आईला गो सजवा नवरात्रीचे सणाला.
माझ्या आईला गो सजवा नवरात्रीचे सणाला, माझ्या आईला गो सजवा नवरात्रीचे सणाला.
जय केळंबाईचा.
आज आपण खरोशीला बघत आहात, हा भाविकांचा जो महापूर आलेला आहे, आपण बघतोय तिथं भाविक की प्रचंड की बा- बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि या ठिकाणी भाविकांचा महापूर आलेला आहे.
तिकडेवाडी या भक्ताकडून भाविकांची आलेले ग्रामस्थ मंडळ.
पावसाची तमा न बा- बाळगता प्रचंड भाविक मोठ्या गर्दीने आईच्या दर्शनाला इथे आलेले आहेत.
शंभर रुपयाची देणगी आहे. खरोशी ग्रामस्थ मंडळ त्यांच्या आभार आहे.
आणि एवढ्या गर्दीत अ, गर्दीत ही प्रचंड गर्दी तरी येथील स्वयं स्वयंसेवकांनी मोठ्या अ, सर्वांना प्रेमाने आणि अ, प्रेमाची वागणूक इथं आपल्याला अ, दिलेली आहे. आणि
शंभर रुपयाची देणगी आलेली
खरंच अ, मी खरोशी ग्रामस्थांचं आणि अ, आयोजकांचं आभार मानेन की एवढा प्रचंड गर्दी आणि एवढे भाविक तरी सर्वांना मानाने आणि अ, सर्वांना आदराने इथे वा- वागणूक मिळते. आणि तर मित्रांनो, अ, प्रचंड गर्दी आणि प्रचंड पाऊस आणि तरीही आईच्या कृपेने आपलं दर्शन एकदम अ, चांगलं झालं आणि आपण आता अ, घरच्या प्रवासाला निघालो. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग अ, कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो.